सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट या दोन दिवशी आपल्या देशात सर्वत्र फक्त आणि फक्त तिरंगा फडकत असतो. पण बघा ना, या तिरंग्यातील सर्व रंग लोकांनी कधी वेगळे वेगळे वाटून घेतले हे कळलंच नाही. ह्या तिरंग्याची झालेली अशी चिरफाड ना, म्हणजे भगवा रंग हा हिंदूंचा, हिरवा मुसलमानांचा, तर हा अशोक चक्रातील निळा जय भीमांचा. असे वेगवेगळे झालेले झेंडे ना, हे फक्त राजनीतिक पक्षाच्या वापराचे साधन आहे. पण हे झेंडे आपल्या हातात कधी आले आणि ते आपल्या उराशी आपण कधी कवटाळून बसलो हे कळलंच नाही. अहो, नशीब आपल्या रक्तातील रंग फक्त लाल आहे. जर तो या झेंड्यातील रंगाप्रमाणे असता तर भगव्या रंगाच्या रक्ताच्या लोकांनी त्यांच्याच लोकांना रक्त दिलं असतं, हिरव्यांनी हिरव्यांना आणि निळ्यांनी निळ्यांना. अहो, एखाद्या व्यक्तीची ओळख त्याच्या कर्तृत्वाने आणि त्याच्या वागणुकीतून व्हावी, पण आजकाल एखाद्या व्यक्तीची ओळख ही त्याच्या हाती असलेल्या झेंड्यातून होते, त्या झेंड्याच्या रंगातून होते. ज्या दिवशी आपण आपल्या हातातले हे वेगवेगळ्या रंगाचे झेंडे टाकून देऊ ना आणि आपल्या हातात फक्त आणि फक्त एक तिरंगा ठेवून आपल्या प्रत्येक कार्यात, आपल्या दारात फक्त तिरंगा फडकवू ना, त्यावेळेस आपण आपल्या संविधानात लिहिल्याप्रमाणे समता आणि बंधुता या तत्वावर एकत्र येऊ. नाहीतर फक्त सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टची वाट बघायची.